मुक्काम शिंगोडगाव हो, तालुका दक्षिण सोलापूर आणि हे लिंबूच बाग केला आम्ही अडीच त्याच्यात दोन ते साठ सध्या पाणी नाही भिला वाळून चालेल त्यासाठी थोड्या पाण्यामध्ये ढीक करून आम्ही त्याला सांभाळून हे केला रा, जगेल आता पाऊस नाही पाणी नाही आता उशा सगळं वाळून दिलं उशाला पाणी साधारण तुमच या किती नुकसान होणार आहे सात लाखान झालं काय संपूर्ण म्हणजे पाण्याचे पातळी खाले बोरवेल सगळं पाणीच वाटून गेलं तुम्ही या लिंबूच्या बागेसाठी कुठल्या खाण्या तुम्ही पाणी वापरता म्हणजे विहिरी विहिरीचं पाणी आणून वापरलं पाणी बी कमी झालं तर त्यासाठी ड्रिप करून सगळं थोडं थोडं पाणी हे करून जगवलं होतं वाळून चालले सगळं करून खोजून सगळं हे केलं कारण तरी दुष्काळ पडला याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आपल्याला नक्कीच द्यायला पाहिजे आम्हाला आम्ही शेतीवरच अवलंबून आपल्याला काय नाही नोकरी नाही का शेतावरच अवलंब काय पडलंच नाही